राजवीरच्या स्कूलमध्ये ना रोज वेगळा पराठा द्यायचा आहे 8 दिवस. म्हटलं आता कसं द्यायचं तेच मला प्रश्न पडला होता, का आता माझं लेकरू खात नाही जास्त करून आणि बटाट्याचा पराठा त्याला आवडतो आणि पहिला दिवस तोच होता. म्हटलं असो, आजच्या दिवस खाऊन घेणार, उद्याचा आपण बघूया. तरी तर बटाटे मस्त उकडून वगैरे घेतले होते, त्याची भाजीही तयार केली आणि त्याच्यानंतर पराठे बनवायला तयार केले. आता आम्ही नेहमी बनवतो म्हणून राजवीरला हे आवडतात, तो खूप म्हणजे आवडीनं खातोय आणि खूप छान झाले होते बरं का. मी पण तेच नाश्ता केला, का तर राजवीरचे पप्पा घरी नाही आणि आम्हाला दोघाला स्वयंपाक करायला जरा थोडंसं आळसच चढतोय म्हणून ते काय बनवलं नाही आणि मी पण तेच खाल्लं. तर असो, माझ्या बाळाचं टिफिन वगैरे पॅक केलं आणि म्हटलं चला मी पण थोडंसं नाश्ता करून घेते, का तर मला पण नंतर वेळ भेटत नाही किंवा गरमच चांगलं लागते, थंड खाऊशीच वाटत नाही नंतर, म्हणून मी पण नाश्ता केला आणि मग निघाले मी स्कूलमध्ये राजवीरला सोडायला. त्याला सोडून आले. त्याच्यानंतर कपडे वगैरे पडले होते घड्या मारायचे, ते मारून ठेवल्या आणि काही असे घरातले आपले छोटे मोठे कामं दिवसभर चालू असतात. तर चला आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.